सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ज्यांच्या गाड्यांचा खर्च संगमनेर तालुक्यातून चालतो ते तुम्हाला काय देणार? राज्यात एक नंबरचं मतदान करून साहेबांना निवडून आणायचंय. काही कुणाचं ऐकायचं नाही. 20 तारखेला मतदानाला जायचं आणि कमळ या चिन्हावर बटन दाबून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. जेव्हा मतदान करायला जाल त्यावेळी या 5 गोष्टीचा विचार नक्की करा. डॉक्टर सुजय विखे पाटील. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचारार्थ डॉक्टर सुजय विखे पाटील यांची श्रीरामनगर येथे जाहीर सभा संपन्न झाली. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या परिसरात भरीव कार्य विकास कामे करून कायापालट केला. त्यांचे ऋण फेडण्याची ही वेळ. रवींद्र गोंदकर. यावेळी कैलास बापू कोते, रमेश भाऊ गोंदकर, अभय भैया शेळके, ज्ञानेश्वर आबा गोंदकर, गोपीनाथ गोंदकर, निलेशदादा कोते, जगन्नाथ कोतकर, कोतकर सर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
येत्या 4 दिवसामध्ये आपल्याला मतदान टाकायला जायचं आहे. मतदान ही प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार की प्रत्येक माणूस एक बटन दाबून आपलं स्वतःचं, आपल्या परिवाराचं, आपल्या मुलांचं भविष्य ठरवण्याचा अधिकार तुम्हाला मिळालेला आहे. आणि जेव्हा आपण मतदान केंद्रामध्ये जातो, प्रत्येक जीवनामध्ये प्रत्येकाचा एक क्षण येतो की आपण बटन दाबण्यापूर्वी किंबहुना लाईनीमध्ये उभं राहत असताना काही लोक येतात, भेटतात. 15 दिवसामध्ये वेगळे वेगळे भाषण आपल्या कानावर आलेले असतात, सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर आपल्यावर काहीतरी मेसेज आलेले असतात आणि या सगळ्या कश्मकशमध्ये, या सगळ्या संभ्रम अवस्थेमध्ये माणूस जेव्हा मतदान करायला उभा असतो तेव्हा तो पुढच्या माणसाला विचारतो, बाबा काय करायचं? तो मागच्या माणसाला विचारतो, काय तुझं काय मनात आहे? महिला पुढच्याला विचारते, काय करायचंय बाई? रिक्षामध्ये बसत असताना कोणी रिक्षा ड्रायव्हरला विचारते, काय करायचंय? आणि म्हणून एवढ्या सगळ्या 15 दिवसाच्या गोंधळामध्ये जेव्हा शेवटचा क्षण येतो आणि बटन दाबायचं असतं तर तो निर्णय कसा घ्यायचा मी एका मिनिटात सांगतो आणि माझं भाषण संपवतो. मतदान केंद्रावर गेल्यानंतर बटन दाबण्यापूर्वी किंवा तुम्ही जेव्हा दरवाजावर उभे असतात आणि तुमचा नंबर आतमध्ये जाणार असतो, आतमध्ये शिरण्यापूर्वी डोळे बंद करून एका सेकंडासाठी किंवा 5 सेकंड स्वतःला द्यायचे. या 5 सेकंडामध्ये स्वतःला 2 किंवा 3च प्रश्न विचारा. प्रत्येक जाती धर्माच्या माणसाने विचारावं, महिलांनी विचारावं, पुरुषांनी विचारावं, युवकांनी विचारावं, स्वतःला प्रश्न विचारा. एक, मी जर संकटात सापडलो तर यापैकी कोण माणूस मला मदत करायला येईल? 2, जाती धर्माच्या नावावर जर उद्या राजकारण पेटलं तर हे कोण थांबवू शकतं? माझ्या घरात मी 11वी 12वीचे मुलं सोडून आलेले आहे मतदान करण्यासाठी, या मुलाला नोकरी कोण देऊ शकतं? आणि आजपर्यंत मला 30 वर्ष या शिर्डीमध्ये झाले, मला नळ कनेक्शन मिळालं, 24 तास पाणी मिळालं, मी स्वतःचा गुंठा विकत घेतला, स्वतःचं घर बांधलं, पण माझ्याकडून हप्ते न घेणारा याच्यापैकी कोण? आणि सगळ्यात महत्वाचं की मी आतमध्ये जाताना असा कोण व्यक्ती आहे ज्याला मी अनेक वर्ष मतदान टाकलं पण त्या व्यक्तीकडून मला 1 रुपयाचा सुद्धा त्रास झाला नाही? या 5 प्रश्नाचे उत्तर स्वतःला विचारा आणि जे नाव समोर येईल त्याचं जाऊन बटन दाबून टाका, विषय संपतो. फार भाषण करणं, फार अग्रसर बोलणं, आम्ही काय केलं काय नाही केलं हे सांगायची मला गरज अजिबात वाटत नाही. बाबा न्याय करतात. साईबाबांनी 35 वर्ष न्याय केलाय, 7 वेळेस निवडणुकीचा अर्ज भरून निवडणुका लढवल्या, साईबाबांच्या आशीर्वादाने लढवल्या. 8व्या वेळेस पण बाबाच न्याय करतील याच भूमिकेत मी आहे. आणि म्हणून फार अग्रसर भाषण करून मला कोणाला काय बोलायचं नाही. हे पुढचे 5 दिवस अत्यंत महत्वाचे आहेत आणि या 5 दिवसावर तुमचे पुढचे 5 वर्ष अवलंबून आहेत. या 5 दिवसामध्ये तुम्ही काय विचार करतात हे तुम्हाला 5 वर्ष चालावं लागणार आहे. आणि म्हणून काही विचार करू नका, फार एकामेकाला विचारू नका. मतदान केंद्रामध्ये जाऊन माझे वडील त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपले सर्वांचे आमदार या त्या विधानसभेमध्ये 35 वर्ष ज्या व्यक्तीने तुमची सेवा केली तो व्यक्ती एक नंबर अनुक्रम क्रमांक नंबरवर त्या ठिकाणी मतदान पेटीवर आहे. हिंदू असो, मुसलमान असो, मराठा असो, अल्पसंख्याक असो, आदिवासी असो, मागासवर्गीय असो, ज्याला जे आवडेल त्यांनी त्या एक नंबरमध्ये पाहायचं. एकदा मतदान खोलीमध्ये गेल्यानंतर जे पहिलं बटन असेल, चिन्ह काय आहे, नाव काय आहे, फोटो काय आहे, काहीच पाहायचं नाही, फक्त पहिलं बटन दाबा. त्या पहिल्या बटन मध्ये दडलेलं आहे या शिर्डीच्या युवकांचं भविष्य. त्या पहिल्या बटन मध्ये दडलेलं आहे श्रद्धा सबुरीच्या साईबाबांचा संदेश. त्या पहिल्या बटन मध्ये दाबलेला आहे त्या ठिकाणी असलेल्या बेरोजगार आमच्या मुलींचं भविष्य त्या एक नंबर मध्ये दडलेलं आहे. शिर्डीच्या लाडक्या बहिणींचं 1500 रुपयापासून तर 2100 रुपयाचा प्रवास त्या पहिल्या बटन मध्ये दडलेला आहे. सर्व धर्म समभावचा संदेश घेऊन केलेला विकास त्या एक नंबर मध्ये दडलेला आहे. आपल्या परिवाराचं बटन. आणि म्हणून चूक करू नका, कधी केली पण नाहीये, खालीवर पाहायची गरज नाही. खालचे लोक सगळे बाद झालेले आहेत, ते तुमच्या काही कामाला नाहीत, ते कोणाच्याच कामाचे येऊ शकत नाहीत. कारण की जे उधारीवर प्रचार करू राहिले ते तुम्हाला काय देऊ शकतात हा विचार तुम्ही केला पाहिजे. ज्यांच्या प्रचाराच्या गाड्या चालू आहेत, यांचं फ्लेक्स बोर्ड, यांच्या मफलरी, यांच्या पॅम्पलेट, यांच्या गाडीचं डिझेल संगमनेर तालुक्यामधून येतं, हे तुम्हाला काही देऊ शकत नाही. आले फक्त हसा, नमस्कार घाला आणि आतमध्ये जाऊन एक नंबर दाबा. हेच आपलं कार्य आहे, हेच आपलं भविष्य आहे. 5 दिवस आजपासून पुढं निस्वार्थ भावनेने महिलांनी विचारावं, पुरुषांनी विचारावं, युवकांनी विचारावं, स्वतःला प्रश्न विचारा. एक, मी जर संकटात सापडलो तर यापैकी कोण माणूस मला मदत करायला येईल? दोन, जाती धर्माच्या नावावर जर उद्या राजकारण पेटलं तर हे कोण थांबवू शकतं? माझ्या घरात मी 11वी 12वीचे मुलं सोडून आलेले आहे मतदान करण्यासाठी, या मुलाला नोकरी कोण देऊ शकतं? आणि आजपर्यंत मला 30 वर्ष या शिर्डीमध्ये झाले, मला नळ कनेक्शन मिळालं, 24 तास पाणी मिळालं, मी स्वतःचा गुंठा विकत घेतला, स्वतःचं घर बांधलं, पण माझ्याकडून हप्ते न घेणारा याच्यापैकी कोण? आणि सगळ्यात महत्वाचं, की मी आतमध्ये जाताना असा कोण व्यक्ती आहे ज्याला मी अनेक वर्ष मतदान टाकलं पण त्या व्यक्तीकडून मला 1 रुपयाचा सुद्धा त्रास झाला नाही. या 5 प्रश्नाचे उत्तर स्वतःला विचारा आणि जे नाव समोर येईल त्याचं जाऊन बटन दाबून टाका, विषय संपतो. फार भाषण करणं, फार अग्रसर बोलणं, आम्ही काय केलं काय नाही केलं हे सांगायची मला गरज अजिबात वाटत नाही. बाबा न्याय करतात. साईबाबांनी 35 वर्ष न्याय केलाय. 7 वेळेस निवडणुकीचा अर्ज भरून निवडणुका लढवल्या, साईबाबांच्या आशीर्वादाने लढवल्या. 8व्या वेळेस पण बाबाच न्याय करतील याच भूमिकेत मी आहे. आणि म्हणून फार अग्रसर भाषण करून मला कोणाला काय बोलायचं नाही. हे पुढचे 5 दिवस अत्यंत महत्वाचे आहेत आणि या 5 दिवसावर तुमचे पुढचे 5 वर्ष अवलंबून आहे. या 5 दिवसामध्ये तुम्ही काय विचार करतात हे तुम्हाला 5 वर्ष चालावं लागणार आहे. आणि म्हणून काही विचार करू नका, फार एकामेकाला विचारू नका. मतदान केंद्रामध्ये जाऊन माझे वडील त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपले सर्वांचे आमदार या त्या विधानसभेमध्ये 35 वर्ष ज्या व्यक्तीने तुमची सेवा केली तो व्यक्ती 1 नंबर अनुक्रम क्रमांक नंबरवर त्या ठिकाणी मतदान पेटीवर आहे. हिंदू असो, मुसलमान असो, मराठा असो, अल्पसंख्याक असो, आदिवासी असो, मागासवर्गीय असो, ज्याला जे आवडेल त्यांनी त्या 1 नंबर मध्ये पाहायचं. एकदा मतदान खोलीमध्ये गेल्यानंतर जे पहिलं बटन असेल, चिन्ह काय आहे, नाव काय आहे, फोटो काय आहे, काहीच पाहायचं नाही. फक्त पहिलं बटन दाबा. त्या पहिल्या बटन मध्ये दडलेलं आहे या शिर्डीच्या युवकांचं भविष्य. त्या पहिल्या बटन मध्ये दडलेलं आहे सध्या सबुरीच्या साईबाबांचा संदेश. त्या पहिल्या बटन मध्ये दाबलेला आहे त्या ठिकाणी असलेल्या बेरोजगार आमच्या मुलींचं भविष्य त्या 1 नंबर मध्ये दडलेलं आहे. शिर्डीच्या लाडक्या बहिणींचं 1500 रुपयापासून तर 2100 रुपयाचा प्रवास त्या पहिल्या बटन मध्ये दडलेला आहे. सर्व धर्म समभावचा संदेश घेऊन केलेला विकास त्या 1 नंबर मध्ये दडलेला आहे. आपल्या परिवाराचं बटन. आणि म्हणून चूक करू नका, कधी केली पण नाहीये, खालीवर पाहायची गरज नाही. खालचे लोक सगळे बाद झालेले आहेत, ते तुमच्या काही कामाला नाहीत, ते कोणाच्याच कामाचे येऊ शकत नाहीत. कारण की जे उधारीवर प्रचार करू राहिले ते तुम्हाला काय देऊ शकतात हा विचार तुम्ही केला पाहिजे. ज्यांच्या प्रचाराच्या गाड्या चालू आहेत, यांचं फ्लेक्स बोर्ड, यांच्या मफलरी, यांच्या पॅम्पलेट, यांच्या गाडीचं डिझेल संगमनेर तालुक्यामधून येतं.
हे तुम्हाला काही देऊ शकत नाही. आले फक्त हसा, नमस्कार घाला आणि आतमध्ये जाऊन एक नंबर दाबा. हेच आपलं कार्य आहे, हेच आपलं भविष्य आहे. 5 दिवस आजपासून पुढं निस्वार्थ भावनेने, आणि आपण एक ऍप बनवलाय, जनसेवा युवा मंच ऍप, आपल्या घरातल्या मुलांच्या आणि मुलींच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. नसेल तर तुम्हाला आमचे लोक देतील, जगन्नाथ देईल, जगू देईल, रवी तात्या देईल, नितीन देईल, गोपीनाथ बापू, कोणी पण देईल. जो तुम्हाला आवडेल त्याच्याकडून घेऊन टाका तो ऍप तुमच्या बरोबर आहे ना. जो कोणी आवडेल, सगळ्यांना सगळे आवडत नाहीत. आणि असं झालं की आणि एखादा व्यक्ती जर सगळ्यांनाच आवडला, समजा आपण बापू सारखं उदाहरण घेऊ, तर आपण काय म्हणू, जो आवडे सगळ्यांना तोच आवडे देवाला. त्यामुळे सगळ्यांना आवडणारा व्यक्ती पण बापू होऊन उपयोग नाही, नाहीतर मग दशक्रिया विधीला भाषण करावं लागतात की जो आवडे सगळ्यांना तो आवडे देवाला. त्यामुळे लिमिटेड लोक, हा व्यक्ती याला आवडतो, तो व्यक्ती त्याला आवडतो, हा व्यक्ती याला आवडतो. ज्याला कोणा आवडेल त्याच्याकडून आपल्या मोबाईलमध्ये जनसेवा ॲप डाउनलोड करा. मी तुम्हाला आज एक शब्द देतो, त्या ॲपमध्ये तुम्हाला काही तक्रार असेल, काही तक्रार, तुमची गटर तुंबली, तुमचा लाईट बंद पडला, तुमच्या घरी पाणी नाही आलं, तुमच्या मुलाला सांगा त्या सुजय विखेच्या ॲपमध्ये ही तक्रार टाक, माझा माणूस तुमच्याकडे एक दिवसात पोहोचेल आणि 5व्या दिवशी तुमचा काम मार्गी लावून टाकेल. विषय संपला. फार जास्त अर्ज घेऊन आमची वाट पहा, याला बोलवा त्याला बोलवा, याचे पाय पडा त्याचे पाय पडा, काही गरज नाही. सरकार आपलंच येणार आहे. आमच्या लाडक्या बहिणी परत एकदा, आणि विरोधकांना कुठे गेले आमच्या राष्ट्रवादीचे, तुमचे बरोबर म्हणजे जुन्या काळातले तुमचे जेवढे मित्र आहेत त्यांना सांगा, आज अशी परिस्थिती होणार आहे शिर्डीमध्ये, जे लोक समोरच्या स्टेजवर बसलेत ना भाषण करत, मोटरसायकलवर जेव्हा ते त्यांच्या मंडळीला मतदानासाठी घेऊन जातील, त्यांना हे माहिती नाही, पण मला माहिती आहे की माझी लाडकी बहीण कमळच दाबणार, त्या बाबतीत कुठली शंका नाही. हे सरकार आपलं आहे, जनसामान्यांचं आहे, सर्व धर्मसमभावाचं आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करायची की आज आपण सगळे आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे, आपल्या मुलांचं भविष्य माझ्या हवाले करा, मी तुमचं मुलांचं भविष्य घडवू शकतो, हा शब्द साईबाबांना स्मरून देतो. आपण सर्वजण आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, आमचे तात्या आणि अजून कोण कोण आहे, गणपत अण्णा, म्हणजे गोंदकरांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन झालं, गावाच्या वतीने सगळेच लोक आहेत. मला आनंद आहे की आता आमचे कार्यकर्ते देखील खर्च करायला लागले.
हे त्याचं नियोजन आहे, खर्च त्याचा आहे. असेच आम्हाला 4-5 लोक प्रत्येक वॉर्डमध्ये भेटले तर आमचा पण खर्च हळूहळू कमी होत जाईल. असा पण अनुभव जीवनामध्ये येतो. मी आज इतकं भरून आलोय की शिर्डीमध्ये कोणीतरी माझ्यासाठी जेवण म्हणजे माझ्या कार्यक्रमासाठी स्वखर्चाने जेवण ठेवलं, हा दिवस मला पाहायला मिळाला. मी स्वतःला भाग्यशाली समजतो. तर मला अपेक्षा आहे 1 2 3 35 वर्षामध्ये एकदा तरी हा आनंद आबा तुमच्याकडून मिळावा. तुम्ही एकदा फक्त ठेवून पहा, सगळी शिर्डी पूर्णपणे तुमच्या पाठीमागं उभी राहील घरात येऊन, ते मी तुम्हाला सांगतो. कारण की शिर्डीमध्ये अनेक वर्ष लोक हा विचार करतात की कधीतरी याच्या आपल्या मांडवात घ्यायचा आहे, आणि म्हणून तुम्ही तिघांनीही वर्गणी करून आणि अण्णांना चौथं घ्या. तुम्ही जेव्हा एकत्रितपणे जेवण ठेवाल तेव्हा मी तुम्हाला शब्द देतो, आपले सोडा विरोधक सुद्धा जेवायला येतील, ही तुमची सगळ्यांची कला आहे. आणि म्हणून तुम्ही हे कराल अशी अपेक्षा मी ठेवतो. आबांनी ठरवलेलं आहे की या महिन्याच्या 32 तारखेला ते जेवण ठेवणार आहे. आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद किती ताकदवर आहे. बाबांमध्ये पहा किती मोठा चमत्कार आहे. बाबांना जेव्हा वाटलं की विखे पाटील परिवारावर लोक आरोप करतायत, विखे पाटील परिवाराला लोक संकटात आणतायत, तर आपोआप प्रश्न मार्गी लागत जातात. आणि अवघ्या निवडणुकीच्या 5 दिवसापूर्वी काल बाबांच्या आशीर्वादाने ज्या फूल आणि हार बंद करण्याचा आरोप आमच्यावर त्या ठिकाणी केले गेले, बाबांच्या गुरुवारच्या वारच्या दिवशी फूल हार चालू करण्याचा निर्णय देखील झाला. त्यामुळे बाबांनी पाहिलं वरतून की हे कोण कोण येऊ राहिले प्रचाराला, हे कोण कोण उभे राहू राहिले. ते म्हणले अरे बाबा यांच्याकडे दिलं तर हे पूर्ण कार्यक्रम लावून टाकतील, आपल्याला विखे पाटील शिर्डीसाठी योग्य आहेत. आणि बाबांनी दिलेला आशीर्वाद हा आमच्या पाठीशी उभा राहिला आणि संकट सुटत गेले. निस्वार्थ भावनेने एक महिन्यापासून पळतोय, कोणी जरी आरोप केला का तो आरोप दुसऱ्या दिवशी सुटतो. हा चमत्कार मी होताना या शिर्डीच्या भूमीमध्ये पहिल्यांदा पाहिला. आणि म्हणून आपण सगळेजण असंच प्रेम ठेवा, चांगलं काम करू. परत 5 वर्षामध्ये जेव्हा मतं मागायला येईल तेव्हा माझ्या शिर्डीमध्ये, आपल्या शिर्डीमध्ये मी स्वतःच्या मालकीचं 200 खाटाचं मोफत रुग्णालय सुरू करत आहे.
कारण की आज या ठिकाणी आपण जेव्हा इथं इतके लोक बसले, तुम्ही मला सांगा की आपल्या घरामध्ये रात्री कोणाला अपघात झाला, आपल्या घरामध्ये रात्री कोणाला हार्ट अटॅक आला, आपल्याला रात्री कधी 10 वाजता संस्थांमध्ये बेड मिळतं का? कोणाला मिळालं का सांगा? इथून माणूस nashikला पाठवला जातो. यासाठी नाही की संस्थांचं हॉस्पिटल चांगलं नाही, ते चांगलं आहे, पण तिथं ऍडमिट होणारे बेड आणि पेशंट हे महाराष्ट्रातून येतात. मग शिर्डीच्या लोकांनी कुठं जायचं? तर तुमचा मुलगा तुमच्यासाठी उभा आहे. माझ्या दवाखान्यामध्ये सगळ्या खाटा फक्त राहता तालुका आणि शिर्डीच्याच लोकांसाठी राहणार, हा शब्द मी तुम्हाला त्या ठिकाणी देतो. आणि एकदा दवाखाना झाला की जो कोणी असा ढिल्ला पडलेला असेल त्याला सगळ्यांना नटबोल्ट चांगले आवडून परत घरी पाठवेल. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. पळून जसं गाडी एकदा सर्व्हिसिंगला आली, हळूहळू एकेकाची तपासणी पण सुरू होईल. सुरुवात तिथून करू आणि मग असं असं सरकत जाऊ, असं असं सरकत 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 जामरचं नाव घेऊ नको. तर आपण निश्चिंत राहा. आपण नवे नवे उद्योग आणतो. MIDC मध्ये हॉस्पिटल बांधलं, हॉस्पिटल नंतर हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट म्हणजे एक अशी संस्था जी आपल्या मुलांना 5 स्टार हॉटेलमध्ये वेगळ्या वेगळ्या पदांवर कार्यरत करण्यासाठी 4 वर्ष ट्रेनिंग देण्यासाठी आपण संस्था उभारू, जेणे की आपला मुलगा कुठल्याही देशामधल्या हॉटेलमध्ये जाऊन मॅनेजरचं काम करू शकतो. ही संस्था पण आपण शिर्डीमध्ये उभारणार. अशा सगळ्या संकल्पांनी पुढच्या 5 वर्षामध्ये जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी सांगतो, जे आता शेवटी दवाखाना बांधला तर कर्मचारी लागेल, कॉलेज बांधलं तर कर्मचारी लागेल. मी स्वप्न पाहिलंय की पुढच्या 5 वर्षामध्ये मतं मागायला येण्यापूर्वी शिर्डीच्या प्रत्येक घरातून एक तरी माणूस माझ्याकडे कामाला असला पाहिजे, हे मी करणार. म्हणजे मग परत प्रचार करायची गरज पडेल का? निवांत झोपायचं, हे बाबा चला पाहून घ्या तुमचं तुमचं. त्यामुळे काही काळजी करू नका. आपल्याकडे सगळे फॉर्म्युले आहेत. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना कार्य करण्याची संधी मिळाली. आमचे सगळे कामं आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, ते पुस्तक उघडून वाचा. वाचलं का? नाही तर आपल्याकडे आलं का पुस्तक, आपण त्याच्यावर भेळ, पाहुणे आले, समोसा, चटणी वटणी सगळं ठेवता. अहो ते खाण्यासाठी नाहीये, ते पुस्तक आपल्या मुलांच्या भविष्याचं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये दडलेला आहे शिर्डीचा पुढच्या 50 वर्षाचा विकास आणि आपल्या आशीर्वादाने ते आपण मिळून करू. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास मी व्यक्त करतो. परत एकदा आपण सगळेजण आला, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.
जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.